ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. गणेशोत्सव जवळ येताच पुन्हा मुंबई गोवा महामार्गावर उणाजकरण तापू लागलाय. शिवसेना उपजिल्ला प्रमुख राजेश कदम यांनी शनिवारी मुंबई गोवा महामार्गाचे काम खाजदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ताब्यात घ्यावी अशी मागणी करणारे पत्र खाजदार श्रीकांत शिंदे यांना दिले. तो रस्ता केंद्र सरकारकडे पण आहे सन्माननीय नितीन गडकरी त्याच्यावर लक्ष देऊन आहे आम्ही काय त्यांच्या हातातून काढा आणि यांच्या हातात द्या असं नाही की साहेब तुम्ही सुद्धा लक्ष द्या तुम्ही लक्ष द्या ही जबाबदारी घ्या आज कल्याण डोंबिवलीचा विकास सुद्धा दोघे एकत्र हातात हात घालून करतायत की दोघांनी कामं हातात घेतलेले चालू आहे की विकास मग काय आम्ही स्वातंत्र्य नाही का आमच्या नेत्याला सांगणं की तुम्ही लक्ष घाला आम्ही पत्र दिलं आमच्या कोकणातल्या व्यथा आम्ही त्यांच्याकडे मांडू नयेत का आम्हाला स्वातंत्र्य नाही जसं त्या पक्षाला स्वातंत्र्य आहे आज ते भूमिका मांडतायत आज ते भूमिका मांडतायत ना कालच तुमचे जिल्हा प्रमुख कल्याणचे जिल्हा प्रमुख आहेत नाना सूर्यवंशी त्यांनी भूमिका मांडली शिवसेनेची जागा आहे कल्याण पथशी कल्याणनी कल्याणची ती जागा भाजपसाठी सोडावी ही विचार त्यांच्या पक्षात स्वतंत्र आहे ना त्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांना जसं स्वातंत्र्य आहे तशी आम्ही चाकरमान्यांना सुद्धा ह्या पक्षामध्ये आम्ही आमची स्वातंत्र्यपणे भूमिका मांडली त्यात आम्ही कुठे कोणाला दुखवण्याचा प्रयत्न नव्हता त्याचा का ला ये ये कदम यांनी पत्र देत भाजपाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांना डिवचल्याची चर्चा सुरू झाली आहे यानंतर भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेत उघड नाराजी व्यक्त केली आहे कदम यांनी अशा प्रकारे महायुतीत मिठाचा खडा टाकू नये असं सुनावताना हिंमत असेल तर समोर येऊन बोला असे खुजल्या आणणारे राजकारण करत महायुतीतील वातावरण बिघडवू नका असे खडे बोल सुनावले सुरुवात तुम्ही केली तर शेवट आम्ही करणार आम्ही सोडणार नाही असा गंभीर इशारा दिलाय तुमच्या प्रश्नामध्येच खरं म्हणजे उत्तर आहे त्याचं त्या अगोदर सुरुवातीला आज फ्रेंडशिप डेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा कालची पोस्ट वाचल्यानंतर मी एक पोस्ट केली आहे आमचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावरती त्यांनी गरज नसताना आक्षेपार्ह मुंबई गोवा महामार्गाविषयी आहे आणि खरं म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की हे युतीचं सरकार महा आहे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमधले घटक रवींद्र चव्हाण साहेब आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत देवेंद्रजी आहेत एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी आम्हाला नेहमी सांगतायत की मिठाचा खडा पडेल असं कुठलंही वक्तव्य युतीमधल्या कोणत्याही कार्यकर्त्याने करू नये मी समजू शकलो असतो विरोधी पक्षातला एखादा कार्यकर्ता बोलला असता माणूस बोलला असता तर मी समजू शकलो असतो पण श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव घेऊन त्यांनी काहीतरी पोस्ट करायची आणि त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करायचा हे जे राजेश कदमने केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या गोष्टीची निंदा करतो आहे आणि निषेध करतो आहे पण मी एक सांगू तुम्हाला श्रीकांत शिंदे साहेबांना माझी विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांनाही माझी विनंती आहे की प्रमुख आहेत राजेश कदम त्यांना तुम्ही समज द्यावी कारण अशी वक्तव्य करून हे आपल्याच माहितीमध्ये सगळं संभ्रम निर्माण करतायत एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये वातावरण तयार करतायत आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या मुंबई गोवा महामार्गाविषयी बोलताना त्याच्या राजेश कदमच्या एवढं लक्षात आलं नाही की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत ते बॉस असतात सगळ्या डिपार्टमेंटचे मुख्यमंत्री हाच बॉस असतो सगळ्या डिपार्टमेंटचा तेच प्रमुख असतात सगळ्या डिपार्टमेंटचे आणि दर आठवड्याला जर कॅबिनेट बैठक होते तर कॅबिनेटमध्ये ते चर्चा करतील ना एक दुसरे देवेंद्रजी बोलतील अजितदादा बोलतील एकनाथ शिंदेसाहेब बोलतील चव्हाणसाहेबांशी बोलतील चव्हाणसाहेब त्यांच्याशी बोलतील हा विषय वेगळा आहे त्यांनी खरं म्हणजे विधानसभा जवळ येताना टाकलेली त्यांनी काडी आहे उगाचची उगाच त्यांनी वातावरण पेटवण्याचा प्रयत्न केला आहे नेहमीच्या कल्याण डोंबिलीतनं असं घडतं की कधी ना कधी कोण नाही कोण काहीतरी वातावरण तयार करून ते महाराष्ट्रभर जातं माझी विनंती आहे श्रीकांत शिंदेसाहेबांना की आपण राजेश कदम यांना समज द्यावी अशा प्रकारची वक्तव्य करून महायुतीमध्ये मिठाचा काळा टाकून तर राजेश कदम यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर देताना आपण चाकरमणी म्हणून आपल्या नेत्याकडे व्यथा मांडल्या त्यांना जसे आपली मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे तसेच आम्हाला देखील आहे आम्ही कोणाला दुखावण्यासाठी हे केलेलं नसल्याचं सांगताना शशिकांत कांबळे यांनी गणेशोत्सव काळात या रस्त्यावरून प्रवास करावा म्हणजे त्यांना आमच्या व्यथा कळतील अशा शब्दात सुनावलाय तसं आता त्यांनी काय वक्तव्य केलं काय त्याला मी महत्व देत नाही शशिकांत कांबळेंनी काय आणि त्यांना एवढं मनाला का लागलं ला कोकणात त्यांनी यावं जरा गणपतीच्या दिवसात त्यांनी आदल्या दिवशी प्रवास करावा मग आमच्या व्यथा काय आहेत ना ते शशिकांत कांबळे साहेबांना कळतील काय व्यथा आहेत त्या आणि नको ते पोस्ट करण्यात त्यांचा हातखंड आहे मी त्याला त्याच्यात त्याच्यात जायचं सुद्धा नाही गे गेलं तर भरपूर काय त्यामध्ये निघू शकतं पण ठीक आहे मी मगाशी म्हटलं जसं त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते त्यांना स्वातंत्र्य आहे मत मांडायचं या राजेश कदमनी आणि राजेश कदमच्या बऱ्याच सहकार्यांनी जे कोकणातले त्यांनी आपलं मत मांडलं आपली इच्छा प्रकट केली साहेबांसमोर की के आपण लक्ष घाला यात वावग काय त्यांना वाटलं मला काय कळत नाही कदाचित राजेश कदम बद्दल त्यांना काहीतरी भीती असेल मनामध्ये की राजेश कदम आपल्याला त्रासदायक ठरतोय का अशी भीती असेल तर सांगावं स्पष्ट मी गप्प बसतो अशा प्रकारचं अरे गेले पंधरा वर्ष पंधरा नाही गेले तीस वर्ष हा राजेश कदम या क्षेत्रामध्ये राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहे उगीच कशाला विषय वाढवताय आहे ना अजून दिल्ली बहुत दूर आहे धमक्यांची भाषा करायची नाही धमक्या कशाला देतात युती आहे ना युतीमध्ये युती धर्म पाळावा युती धर्म पाळावा एवढीच मी त्यांना विनंती करतोय उगीच खाजून खरूच काढू नये दोन्ही पक्षातील नेते माघार घेण्यास तयार नसल्यानं आता कल्याण पूर्वेनंतर आता डोंबिवलीत देखील शिवसेना भाजपातील वाद उफाळून आल्याचं दिसत आहे मीडिया श्री साई समर्थ ज्योतिषालय अँड फार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी स्टार्स उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वडापाव में ठाणे बेस्ट मुंबई मोबाईल नंबर सेवन सेवन झिरो नाईन टू एट टू नाईन नुबा डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा